स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम. आमंत्रित जो आप पधारे, धन्यवाद है आज हमारे. आमंत्रित जो आप पधारे, धन्यवाद है आज हमारे. फूलों से हम राह सजाए, फूलों से हम राह सजाए, शुभ घड़ी आई सुमंगलम, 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 सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम.
नमस्कार, हे माझं गणेश विद्यालय आणि ही माझी गणेश विद्यालयाची परसबाग. आमच्या या परसबागेमध्ये विविध प्रकारच्या पालेभाज्या या ठिकाणी आपल्याला दिसून येतील. या सर्व पालेभाज्यांचा उपयोग या मुलांच्या मध्यान्ह भोजन खिचडीमध्ये केला जातो. या परसबागेची विशेष काळजी घेणारे विद्यार्थी म्हणजे हे आमचे विद्यार्थी आणि शिंदे सर हे या परसबागेचं विशेष असं नियोजन करतात. मुली आपल्याशी काही बोलणार आहेत परसबागेविषयी. हां, बोल.
नमस्कार, माझे नाव अश्विनी गजानन झटकर. मी गणेश विद्यालय या शाळेत शिकते. माझा वर्ग सातवा आहे. आमच्या शाळेत परसबाग आहे. आम्ही या परसबागामध्ये माळवा लावलेला आहे. याच्यामध्ये वांगे, टमाटर, गोबी, पत्तागोबी आणि कांद्याची पात पण आहे आणि मिरची. या सर्व माळवं आम्ही खिचडीत पण टाकतो. आम्ही आमच्या दर हप्त्यातून एक एक तास असतो, तो म्हणजे गुरुवार. आम्ही त्या तासामध्ये येऊन या माळव्यांची खूप निगा राखतो. तसेच आमचे हे सर्व माळवे खूप छान उगलेले आहे.
नमस्कार, माझे नाव दीपाली महेश कोरदेने. आमच्या शाळेचे नाव गणेश विद्यालय हिवराबू, वर्ग सातवा. ही आमची परसबाग. आम्ही ह्या परसबागेची खूप काळजी घेतो. तसे तास आमच्या शाळेत तास पण लावले, म्हणजे वार पण लावलेले. दरवारी एकेका वर्गाचा ह्या परसबागेवर काम असतं. आमचा तास गुरुवारी असतो. आम्ही ह्या परसबागेची खूप काळजी घेतो. ह्या परसबागेमध्ये खूप सारे माळवं लावलेलं आहे. तसेच टमाटर, वांगे, कांद्याची पात, गोबी इत्यादी खूप सारे माळवं लावलेले आहे. धन्यवाद.
बघा आमची वांगी.
परसबाग झाल्यानंतर मित्र हो, मी तुम्हाला आमच्या शाळेचं फलोद्यान दाखवणार आहे. या आमच्या फलोद्यानामध्ये जवळपास सर्व प्रकारची फळाची झाडं आपल्याला दिसून येतील. यामध्ये पहा, जांभळ आहे, चिक्कू आहे, शेवगा आहे, लिंबू आहे, चिंच आहे, आंबा, बोर, केळी, सर्व प्रकारची, तुम्ही कोणत्याही प्रकारचं फळ कधीही मागा, त्या प्रकारचं फळ त्या त्या सीझनमध्ये आमच्या या गणेश विद्यालयामध्ये नक्की तुम्हाला मिळेल. सर्व प्रकारची देशी वृक्ष आणि सर्व प्रकारची फळाची वृक्ष आम्ही या ठिकाणी लावलेली आहेत. सुंदर असा हा आमचा आपण त्याला फलोद्यान असं नाव देत आहोत. लिंब आहेत, बाबळ आहे. एवढंच नव्हे तर बघा, हे कवटाचं झाड आहे, कवटाचं झाड. असे अनेक कवटाचे झाड आहेत आमच्याकडे. आणि मग या कवटाच्या झाडांना कवटं येतात. ते पहा, या ठिकाणी हे जे आहे डाळिंबाचं झाड आहे, डाळिंब आहे, चिक्कू, लिंबू, बोर, लिंबाचे भरपूर झाड आहेत. असंख्य असे वृक्ष दिसून येतील. सुंदर अशी परसबाग आणि सुंदर असा हा फलोद्यानाचा परिसर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. चिक्कू लागलेले, चिक्कू. आणि ही जी छोटी छोटी मुलं आहेत ते अगदी आनंदाने चिक्कू खातात, मस्तपैकी बोरं खातात, मस्तपैकी चिंचा खातात, असे विविध प्रकारची फळं. आणि हे पाहून आणि ही मुलं याचा आस्वाद घेताना आम्हाला खूप खूप आनंद होतो आहे.
पहा, हे लिंबोणी आहे. अनेक प्रकारच्या या ठिकाणी फळझाडं आहेत. त्यामध्ये अनेक लिंबोणीचे झाड आहेत. लिंबाला लिंब या ठिकाणी येत आहेत. असं सुंदर हे देशी वृक्षांचं फलोद्यान आमच्या गणेश विद्यालयामध्ये आहे. चिंच, आवळ्याची पण झाडं या ठिकाणी आहेत. वर्णनाच्या पलीकडे सुंदर असं हे फलोद्यान या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. साहेबांच्या प्रयत्नातून अतिशय मुख्याध्यापक श्री सोनवणे सर यांना वृक्षाविषयी खूप खूप आवड आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली असं हे सुंदर फलोद्यान हे पहा आपल्याला दिसून येतं.
सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम. आमंत्रित जो आप हमारे, धन्यवाद है आज हमारे. आमंत्रित जो आप हमारे, धन्यवाद है आज हमारे. फूलों से हम डाल सजाए, फूलों से हम डाल सजाए, शुभ घड़ी आई सुमंगलम, सुमंगलम, सुमंगलम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम.
रंजनाने जेवण झाल्यावर ताट घासले. डोंगरावरून खाली नद्या वाहत आल्या. दुकानातून पुस्तके आणली. नदीचे किनारे प्रदूषित आहेत.
कसं वाच?
मनपा खुर्च्या आहेत.
मोठ्याने वाच.
शहरातील रस्ते रहदारीचे असतात. शहरातील रस्ते रहदारीचे असतात. खार झाडावर राहते.
मोठ्याने वाच ना.
कुत्रा भुंकतो.
भुंकतो.
गणित शाळा आहे ना?
मराठीच आहे ना?
मराठी.
हां, शब्द वाक्य वाढायचे.
साठी शब्द
बंगाली.
आहे.
संत ज्ञानेश्वर हे मोठे कवी आहेत.
गंगा नदी भारतात फार पवित्र मानली जाते.
हे भारतातील मोठे शहर आहे. गाय ही पवित्र मानली जाते.
आमंत्रित जो आप पधारे, धन्यवाद है आज हमारे. आमंत्रित जो आप पधारे, धन्यवाद है आज हमारे. फूलों से हम राह सजाए, फूलों से हम राह सजाए, शुभ घड़ी आई सुमंगलम, सुमंगलम, सुमंगलम. सांसों की सरगम गाए सुस्वागतम, सांसों की सरगम गाए सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम.
नमस्कार, माझे नाव अश्विनी गजानन दुधाटकर. गणेश विद्यालय या शाळेत आम्ही शिकतो. माझा वर्ग सातवा. आमच्या वर्ग शिक्षकांनी बचत खाते हा उपक्रम काढला. त्यामध्ये आम्ही सर्व सामील आहोत. त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थी खाऊ खाण्यासाठी पैसे आणले आहेत त्या आणि ते या बँकमध्ये भरतात, कारण या बँकमध्ये जर पैसे भरले तर त्यांना सहलला जाण्यासाठी व परीक्षा फीस भरण्यासाठी खूप मदत होते चांगली.
मोठ्याने, मोठ्याने.
त्यामध्ये हे आमचे खाते पुस्तक आहे आणि ह्या खाते पुस्तकाची, खाते पासबुकाची मी मॅनेजर आहे. त्यामध्ये खातेमध्ये दिनांक, जमा रक्कम, नावे, शिल्लक रक्कम, शाखा अधिकारी हे
मोठ्याने बोल.
आणि त्यामध्ये सर्व विद्यार्थी ह्याच्यामध्ये पैसे भरतात आणि प्रत्येक याची नोंदणी राहते आणि धन्यवाद.
आपल्याला लोन
लोन क्लिअर करायचं म्हणल्यावर आपल्यालाच.
माझे नाव ओमकार अवघडे. आम्ही ग्रंथालयात सरना सहाय्यकार्य करतो. मुलं पुस्तकं घेतात. ग्रंथालयात विविध प्रकारचे पुस्तकं आहेत. ते मुले नेतात व वाचतात, पुन्हा आणून देतात. ग्रंथालयात आम्ही पुस्तकं एखादा हरवलं, सरला मदत करतो आणि पुस्तकं व्यवस्थित लावतो.
ठेवून घे.